महाराष्ट्राचं आदरणीय व्यक्तिमत्व, कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार आदरणीय श्री.
अशा या भव्य जयंती महोत्सव, प्रेरणा दिन व पुरस्कार वितरण या मोठ्या समाजाचे अध्यक्ष श्री balasaheb thorat आणि ज्यांची जयंती आज आपण साजरी करीत आहोत, या कार्यक्रमामध्ये त्यांचं कार्य लक्षात ठेवण्यासाठी आपण इथं एकत्र आलो आहोत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आपल्या या संगमनेर परिसरामध्ये आता जवळजवळ 75 वर्ष भाऊसाहेब थोरात यांचं कार्य आपल्या सगळ्यांच्या पुढे आलेलं आहे. आणि तसंच माजी केंद्रीय मंत्री अण्णासाहेब शिंदे यांचं कार्य आपल्या पुढे आलेलं आहे. या दोन ज्येष्ठ मंडळींचं कार्य याच्याकडे आपण सर्वांनी आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्यांनी केलेल्या कार्याप्रमाणे आपण त्यांचं अनुकरण किती करू शकतोय हे आपण स्वतः बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून ती दिशा, त्यांची दिशा घेऊन भविष्यात आपल्याला चालावं लागणार आहे. आज अनेक पुस्तकांचे आणि काही काही विविध गोष्टींचं प्रकाशनसुद्धा झालं, त्याबद्दल त्यांचे पुस्तकांचे लेखक व ज्यांनी प्रकाशन पुस्तकासाठी जे योगदान केलं आहे त्यांचंसुद्धा या प्रसंगी मी अभिनंदन करतो. आज महत्त्वाचं हे आहे की आपण कुठली दिशा घेणार आहोत, घेतली आहे आणि कुठली घेणार आहोत यापुढं.
आपण संपूर्ण महाराष्ट्राचा आत्ताच अलीकडचा इतिहास बघितला तर आपण चुकीची दिशा घेतलेली आहे असं आपल्याला सर्वांना लक्षात येऊ शकतंय. या भागामध्ये भाऊसाहेबांनी जे विकासाचे काम केलं आहे त्यांच्या आणि ह्या भागाचं जे परिवर्तन केलं आहे, ते ज्या भागामध्ये फक्त झुडपं येत होती पूर्वी, प्रत्यक्षात असं नाही म्हणत, परंतु एकंदरीत त्याचं जे शेतीच्या दृष्टिकोनातून जो विकास केलेला आहे ते फार महत्त्वाचं आहे. पाणी प्रवरेतनं आणून या हा भाग सुफलाम सुफलाम झाला आहे, हिरवागार आता अनेक ठिकाणी होतोय, ही एक चांगली गोष्ट आहे. पण त्याच्या मागचे कष्ट किती होते हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. तसंच शिंदेसाहेब तर त्यांचं पूर्ण जेव्हा ते मंत्रिपद त्यांचे केंद्रीय मंत्री झाले, मी त्यांना सगळ्यात पहिले 1964 साली दिल्लीमध्ये त्यांच्या घरी भेटलो होतो. त्याला झाले आता 60 वर्ष आणि तेव्हापासून अधूनमधून कधीतरी भेट व्हायची सुरुवातीच्या त्यांच्या काळामध्ये, म्हणजे माझ्या सुरुवातीच्या आणि त्यांच्या साधारण 75-76पर्यंत. आणि त्यांनीसुद्धा या भारतासाठी शेतीसाठी किती कष्ट घेतले, शेतीसाठी एक योग्य दिशा दिली, शेती संबंधी मार्केटिंग आणखीन सगळ्या दृष्टिकोनातून सावकाराकडून तुम्हाला मुक्त कसं केलं, अशा अनेक तऱ्हेचे त्यांनी कार्य जे केलेलं आहे. आणि भारताची फक्त ह्या भागाचीच नाही पण भारताची शेतीला एक योग्य दिशा दिली. त्याच्यामुळे बघता बघता आपण आपल्याला गहू वगैरे अमेरिकेतनं आणावं लागायचा, मिलो अमेरिकेतनं आणलं हे आपण, पण बघता बघता एक ग्रीन रेव्होल्युशन ज्याला म्हणतो हरित क्रांती या भारतात घडवण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला आता अन्नधान्यात तरी कमीत कमी असं पाहिलं तर कुठंच कमतरता पडत नाही आहे. आज आपण फक्त ते धान्य आपल्यासाठीच वापरतोय असं नाही, मला वाटतं कदाचित आपण एक्सपोर्टही करत असणार, परदेशातही आपण पाठवत असणार. अशा तऱ्हेने हे जे त्यांचं दोघांचं कार्य आपण पाहिलं तर एक उत्स्फूर्त कार्य, एक उत्कर्ष त्याच्यामध्ये आहे, असं कार्य आपल्याला त्यांनी केलेलं लक्षात येईल. परंतु आजची परिस्थिती जर असं आपण बघितली, एवढं चांगलं कार्य करूनसुद्धा आपण जर वेगळा विचार करत असलो तर हे चुकीचं आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन तर पुढे जायचंच आहे. छत्रपतींचे विचार आणि त्यांचं कार्य आपल्याला सातत्याने स्फूर्ती देते. राजर्षी शाहू महाराजांचं कार्य समतेच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण मात्र पाहिलं तर दिशा वेगळी आपण घेतोय आणि भविष्यामध्ये ही दिशा पुन्हा परतवायची आहे आपल्याला. आणि बाळासाहेब थोरातांचं कार्यसुद्धा जर पाहिलं आपण, राजेश टोपे साहेबांनी सांगितलं की ते किती संयमप्रमाणे त्यांचं कार्य सातत्याने चालू असतंय, कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर राग आलेला कधी आपण पाहिला नसेल. आणि एकंदरीतच एक सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं कार्य हे त्यांनी सातत्याने चालू ठेवलं. आणि सगळ्यांना साथ म्हणजे बरोबर घेऊन जायचं कार्य म्हणजे सर्व शेतकरी असो, दूध उत्पादक शेतकरी असो किंवा सगळ्या तऱ्हेचे विविध क्षेत्रातले मंडळी असतील, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून त्यांचं कार्य तर मोठं चालूच आहे. आणि हा परिसर बघितला त्यांचा शिक्षणाचा फार मोठं कार्य यांनी एका ठिकाणी केलेलं आहे. आणि आता एका ठिकाणी ते कार्य होत नाही म्हणून दुसऱ्या परिसरात जाऊन त्यांनी त्यांचे कॉलेजेस उघडलेत. याच्यावरनं लक्षात येऊ शकतंय की शिक्षणाच्या कार्यामध्ये ते किती गुंतलेले आहेत. आणि शिक्षण घेतल्याशिवाय आपल्याला काही तरुणोपाय नाही. राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी त्यावेळेसच सांगितलं आहे, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आणि समतेशिवाय मानवता नाही. तर दोन्ही आपल्याला गाठायचं आहे. शिक्षण घेतलं तरच आपण पुढे जाऊ शकतोय आणि त्यासाठी इथं एवढी मोठी सोय झालेली आहे ही पाहून मला अत्यंत आनंद झालेला आहे. अशा तऱ्हेने भविष्यामध्ये बाळासाहेबांकडून आपण अनेक गोष्टीची अपेक्षा ठेवू शकतोय. बाळासाहेबांनी आता खरं म्हणजे महाराष्ट्राचं नेतृत्व करायला हवं होतं, पण काय घडलं काही कळायलाच नाही.
काय घडलं तुम्हाला तरी कळालं काय? कोणाला? कोण काय बोलत नाही, नाही कळालं. बरं, पर तरी पण आता जे घडलं ते घडलं, त्यातनं आपल्याला दुरुस्त्या निश्चित करायच्या आहेत. आणखीन भविष्यामध्ये आपल्याला योग्य दिशा घेऊनच आपण जर पुढं गेलो तर ते सगळ्यांच्या हिताचं राहणार आहे, यात काय प्रश्न नाही. बाळासाहेबचं कार्य मी सुद्धा थोडं जवळनं आणि जास्त लांबनं पाहिलं आहे. संगमनेरला कार्यक्रमासाठी येताना पहिल्यांदाच मी आलो आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सगळे आज इथं उपस्थित आहेत त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपली दिशा योग्य आपण घ्याल भविष्यामध्ये एवढं सुचवतोय आणि निश्चितच बाळासाहेबांकडनं आपल्याला जास्तीत जास्त काम करून घ्यायचं आहे. महाराष्ट्राचं नेतृत्वसुद्धा आता विखरून गेलेलं आहे, ते आपल्याला त्यांच्याकडे दिलं तर निश्चित परत महाराष्ट्र आपला महाराष्ट्र मी म्हणतोय आपल्या कार्यात परत आपल्या चांगलं काम करू शकेल असं मला वाटतंय. तर या प्रसंगी बाळासाहेबांना आणि सगळ्यांना, आपणा सगळ्यांना ह्या इथं मंचावर सगळे बसलेले आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज. आदरणीय महाराज आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री विद्यालयाच्या प्रथम आलेल्या 4 विद्यार्थ्यांचा वक्तृत्व स्पर्धेतील पुरस्कार आपण देतो आहे. आहेर ज्ञानेश्वरी राम साहेबांच्या आणि महाराजांच्या हस्ते तिला या ठिकाणी पुरस्कार दिला जातो आहे. वक्तृत्व स्पर्धेमध्ये तालुकास्तरीय स्पर्धेत या विद्यार्थिनीचा पहिला क्रमांक आला. लहान गटामध्ये 5वी ते 7वी मध्ये ज्ञानेश्वरी आहेर सह्याद्री विद्यालयाची विद्यार्थिनी आहे, तिचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो आहे. यानंतर इयत्ता 8वी ते 10वी मध्ये गार्गी चंद्रकांत घुले हिनं पहिला क्रमांक मिळवला मध्यम गटामध्ये, तिचा सन्मान सत्कार या ठिकाणी महाराजांच्या हस्ते आपण करू. गार्गी चंद्रकांत घुले, गार्गी चंद्रकांत घुले मध्यम गट 8वी ते 10वी. त्यानंतर 11वी मध्ये मोठा, 11वी 12वी मोठा गट दिव्या अजय थेटे, पटपट चालायचं आहे.
दरवर्षी दादांच्या जयंतीनिमित्त तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आपण घेत असतो आणि त्यामध्ये प्रथम येणारे जे विद्यार्थी आहेत 626 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्यापैकी या 4 विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये सन्मानित करत आहोत. दिव्या अजय थेटे ज्युनियर कॉलेजचा हा गट आहे. एक 2 मिनिटं पुरस्कार वितरण फक्त. दिव्या चाल. दिव्या अजय थेटे आणि महाविद्यालयीन गटामधून आश्लेषा अब्दुल कासट, त्याचप्रमाणे प्रांजली प्रवीण धुमाळ. आश्लेषा अब्दुल कासट महाविद्यालयीन गटामधून तिला या ठिकाणी सन्मानित आपण करतोय आणि त्यानंतर प्रांजली धुमाळ. थांबा, मुलांचं फक्त वितरण. आणि यानंतर आभार प्रदर्शन आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांना विनंती आहे की या पारितोषिक वितरणानंतर आपण आभार प्रदर्शन करावं. आश्लेषा अब्दुल कासट महाविद्यालयीन गटामधून प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि रोख 3000 रुपयांचं बक्षीस त्या ठिकाणी ती मिळवते आहे. आणि शेवटी आहे धुमाळ प्रांजली. आभार प्रदर्शन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती महोत्सवाच्या निमित्त या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय खासदार श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज, आमदार विजय वडेट्टीवार साहेब, तसेच या ठिकाणी अध्यक्ष असणारे आपल्या सर्वांचे नेते आमदार balasaheb thorat साहेब, तसेच पुरस्कारार्थी सन्माननीय माजी मंत्री राजेशजी टोपे साहेब, सन्माननीय डॉक्टर रावसाहेब कसबे साहेब, तसेच वसंतदादा इन्स्टिट्यूटचे सन्माननीय संभाजी कडू पाटील साहेब, तसेच सर्व मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. कृपया कार्यकर्ते पदाधिकारी यांना विनंती आहे की व्यासपीठावर आपण गर्दी करू नये. आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे मनपूर्वक आभार. उपस्थित सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि साहेबांची एक सूचना आहे की जाताना सर्वांनी शांततेत जावं.
वंशाची रीत जाणे लोकराजा शाहू माझा जनतेची.